आज शशिकांत शिंदे साहेब यांनी विधान परिषद सदस्य यांनी जो विधान सदस्य यांनी जो आज सूचना क्रमांक नव्याण्णवमध्ये जी लक्षवेधी मांडली, त्या लक्षवेधीमध्ये कोरेगाव तिळगंगेचा प्रश्न उपस्थित केला. खरं तर अत्यंत आहोपाहो करून तिळगंगेचं त्यांनी तिथं विषय मांडला. खरं तर कोरेगाव शहराला सगळ्यांना माहिती की तो पहिल्यापासून हा कोरेगावचा ओढा होता. कालांतराने आम्ही त्याला तीळगंगा म्हणून सगळ्यांनी कोरेगाव शहरवासियांनी त्याला म्हणायला लागलो. आज तिळगंगेच्या माध्यमातून कोरेगाव शहरात विकास होत असताना तिथं तिळगंगेच्या साईडला नाले होते, ते नाले डायरेक्ट तिळगंगेत जाऊन दूषित होते. ते आज साईडनं त्याला अंडरग्राऊंड नाले आम्ही तयार केले, फुटपाथ तयार करायचं काम चाललं असताना मुद्दाम हा विकास निधी कुठंतरी खो घालण्यासाठी हे सूचना मांडली गेलेली आहे आणि नक्कीच ह्याचा त्रास कोरेगाव शहरा शहरवासियांना बसणार आहे. खरं तर कोरेगाव शहराची रचनाच ही तिळगंगेच्या नदीच्या कडेला आहे. त्यांनी वेगळ्या पद्धतीने ह्या सूचना मांडून भविष्यातल्या कोरेगाव शहराच्या विकासाला खीळ घातली आहे. ह्याचा आम्ही कोरेगाववासीय आणि कोरेगाव विकास आमच्या आत्ताची आघाडी एक स्थापन झालेली आहे, त्यांच्या मार्फत सगळ्यांनी निषेध केलेला आहे आज. आणि कलेक्टर साहेबांना ह्या आमच्या असणाऱ्या अडचणींच्या संदर्भात तुम्ही लक्ष घालून योग्य ती मार्ग काढा आणि आम्हाला ह्या तिळगंगे नदीच्या विकास निधीला जो खो घालणारे आहे त्याला त्यांच्या आमच्या बाजूनं सहकार्य करा ही एक निवेदन देणं. आणि कोरेगावात विविध कामांना जे अडथळा कायम चालू आहे त्याचप्रमाणे आज कचऱ्याचा प्रश्न जो कोरेगाव आमच्या प्रशासकीय लेवलला ज्या अडचणी येत आहेत त्यांच्यासाठी सहकार्य करण्यासाठी आम्ही सगळे कोरेगावातले ग्रामस्थ एकजुटीने आत्ता तीळगंगा नदीच्या सभोवतालचे असतील आणि सगळेच असतील विकास, हे सगळेजण इथं आलो आणि आम्ही आता निवेदन दिलं.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.